आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्य यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 19 मार्च 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम म्हणजे उल्हास NBSK अंतर्गत वितरित निधी खर्च करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. या ठिकाणी मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत. खर्च कसा करायचा, कोणकोणत्या बाबीवर खर्च करावा लागणार. उपरोक्त संदर्भीय विषयावर रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी पायाभूत साक्षरता संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजेच FLNAT चे सकाळी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आयोजन करण्याबाबत, म्हणजे या सकाळी 10 ते 5मध्ये केव्हाही 3 तास आपल्याला तो पेपर घ्यायचा आहे. संदर्भीय पत्रान्वये कळवण्यात आलेले आहे. त्यानुसार पायाभूत साक्षरता संख्याज्ञान मूल्यमापन चाचणीचे आयोजन राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार 11 मार्च 2025 रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन बैठकीत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी परीक्षेविषयक तसेच अनुदान निधी विविध बाबीसाठी विनियोग खर्च करण्याबाबत आपणास सखोल मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक 3 नुसार केंद्र शासनास सादर करण्यात आलेले सन 2024-25चे वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्रकानुसार अनुदान मागणी करण्यात आलेली आहे. बघा, अनुदान मागणी केलेली आहे, त्यानुसार अनुदान प्राप्त होणार आहे आणि अनुदान प्राप्तही होणार आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत प्राप्त निधी संदर्भ क्रमांक 2 नुसार निश्चित केलेल्या 5 बाबीवर खर्च करण्यात यावा. त्या 5 बाबी कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, शासन निर्णय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक 14/10/2022 संदर्भ क्रमांक 3 नुसार केंद्र राज्य शासनाच्या सदर कार्य सादर करण्यात आलेले वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्रक सन 2024-25 नुसार आता या 5 बाबी कोणकोणत्या या ठिकाणी दिलेल्या बघा. एक म्हणजे survey of learners and VTS and database, 2 online किंवा offline classes expense including ICT equipment, 3 training of literacy functionary, 4 assessment and certification, 5 mobilisation environment building of scheme. या 5 बाबीवर आपल्याला तो खर्च करायचा आहे. बघा पुढं काय म्हटलेलं आहे, खर्च करण्याबाबत मार्गदर्शक सूचना तक्ता सोबत जोडण्यात आलेला आहे. मी तुम्हाला तो तक्ताही दाखवणार आहे, आपण कोणकोणत्या बाबीवर खर्च करणार आहे म्हणून. आपले स्तरावरील शिल्लक निधी या मर्यादेत खर्च करण्यात यावा. सन 2024-25 साठीच्या निधीची रक्कम प्राप्त होताच, बघा सन 2024-25 साठीच्या निधीची रक्कम प्राप्त होताच यथावकाश आपणास वितरित करण्यात येईल. प्रति असाक्षर रुपये 165. बघा, प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे 165 रुपये या ठिकाणी आता नवीन बदल करण्यात आलेला आहे. 165 रुपये प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे 165 रुपये देण्यात आलेले आहेत. च्या मर्यादेत केंद्र शासन व राज्य शासन यांच्याकडून रक्कम प्राप्त न झाल्यास वितरण करायच्या रकमेमध्ये आवश्यक ते बदल करण्यास येऊन त्याबाबत आपणास कळवण्यात येईल. या ठिकाणी असे म्हटलेलं आहे, भेटणार आहे, परंतु असे म्हटलेलं आहे की जर 165 रुपयाच्या प्रमाणे नाही मिळाले तर तुम्हाला यामध्ये कोणता बदल झाला तर ते बदल करण्यात येऊन त्याबाबत आपणास कळवण्यात येईल. म्हणजे 165 रुपये मिळतील याची काही गॅरंटी नाही, परंतु मिळणार आहे असे या ठिकाणी सांगितलेले बघा. निधीचा विनियोग 23 मार्च 2025 रोजी आयोजित FLNAT परीक्षेस प्रविष्ट झालेल्या असाक्षरांच्या संख्येनुसारच करण्याबाबत संबंधित अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेला अवगत करावे. या ठिकाणी डॉक्टर महेश पालकर साहेब यांची या ठिकाणी सही आहे. सोबत निधी खर्च करण्याबाबत सूचनापत्र दिलेले आहे, ते कोणते या ठिकाणी आपण पाहूया. त्या पाच बाबीवर खर्च कसा करायचा ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे 165 रुपये खर्चाचे विवरणपत्र दिलेले आहे या ठिकाणी. पहिलं, Survey of learner and VTS and database यासाठी 10 रुपये दिलेले त्यानं. बघा, जो सर्वेक्षक करतो, सर्वेक्षकला 5 रुपये दिलेले आहेत. जो शिक्षक म्हणजे असाक्षर व्यक्तीची सर्वेक्षण करतो, जो सर्वे करतो, त्या शिक्षकासाठी 5 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. शाळेच्या मुख्याध्यापकांनी संबंधित सर्वेक्षकाच्या खात्यावर रक्कम वर्ग करणे. कोणाच्या खात्यात जमा होणार आहेत? असाक्षराचे सर्वेक्षण करणारे शिक्षक किंवा विद्यार्थी व इतर यांच्यासाठी. तर बघा, पर्यवेक्षक 2 रुपये, प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे 2 रुपये. मग ते पर्यवेक्षक कोणाला म्हणायचं की ज्यांनी उल्हास ॲप्समध्ये माहिती किंवा ऑनलाईन डाटा भरली असेल त्या शिक्षकांनी, त्याला या ठिकाणी प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे 2 रुपये मिळणार आहेत. पर्यवेक्षक 1 रुपया हे CRC प्रमुख किंवा केंद्र प्रमुख यांना मिळणार आहेत. नंतर पर्यवेक्षक 1 रुपया संबंधित तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी यांना मिळणार आहेत. नंतर पर्यवेक्षक 1 रुपया संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी यांच्या खात्यात जमा होणार आहेत. खर्च करण्यात आलेल्या बाबींची संबंधित व्हाउचर्स कार्यालय स्तरावर जतन करून ठेवावेत, लेखा परीक्षेच्या वेळी उपलब्ध करून द्यावेत. या ठिकाणी साहेबांची सही आहे. पुढचं बघा, दुसरं जे online offline classes expense including ICT equipment यासाठी 100 रुपये खर्च होणार आहेत. म्हणजे जे स्वयंसेवक आहेत ते त्यांचे क्लास घेतील, वर्षभरात जे क्लास घेणार आहेत त्याला प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे 100 रुपये सांगितलेले आहेत. मग तो खर्च कुठं करायचा त्यांनी? तो मोबाईल रिचार्ज, अध्यापन कार्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, स्वयंसेवकांना अध्यापन साहित्य जसे उल्हास पुस्तिका भाग 1, 2, 3, 4 व मार्गदर्शक पुस्तिका सॉफ्ट कॉपीमध्ये उपलब्ध करणे व अनुषंगिक स्टेशनरी व झेरॉक्स यांच्यासाठी ते खर्च करायचे 100 रुपये प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे असलेले स्वयंसेवकांनी. या ठिकाणी टीप तीच आहे, खर्च करण्यात आलेल्या बाबींशी संबंधित व्हाउचर्स कार्यालय जतन करून ठेवावेत व ऑडिटच्या वेळी उपलब्ध करून द्यावेत.
पुढचं बघा, तिसरं ट्रेनिंग ऑफ लिटरसी आणि फंक्शनरीज, म्हणजे त्यासाठी 15 रुपये खर्च सांगितलेले या ठिकाणी. म्हणजे ज्या कार्यशाळा होणार आहेत बघा, जिल्हास्तरीय कार्यशाळा होणार आहेत त्याला 1 रुपया जमा होणार आहेत संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी यांच्यासाठी. तालुकास्तरीय विविध कार्यशाळा यासाठी 2 रुपये, ते कोणाच्या खात्यात जमा होणार आहेत? संबंधित तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी किंवा URC प्रमुख यांच्यासाठी. केंद्रस्तरीय कार्यशाळा प्रशिक्षण यांच्यासाठी 3 रुपये, कोणाच्या खात्यात जमा होणार आहे? संबंधित केंद्राचे केंद्र प्रमुख किंवा CRC प्रमुख यांच्यासाठी. शाळास्तरीय विविध कार्यशाळा व स्वयंसेवक प्रशिक्षण, बघा शाळा स्तरावर ज्या विविध कार्यशाळा होणार आहेत त्यासाठी 9 रुपये, म्हणजे शाळा पातळीवर भेटणार आहेत, हे मुख्याध्यापकाच्या खात्यात रक्कम जमा होणार आहेत. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकासाठी हे मिळणार आहेत. तर कशासाठी हे शाळास्तरीय कार्यशाळा व प्रशिक्षणाकरता निधी खर्च करावा लागणार आहेत. याचे देखील आपल्याला व्हाउचर पावत्या जमा करून ठेवावं लागणार आहेत आणि लेखा परीक्षणच्या वेळी म्हणजे ऑडिटच्या वेळी ते आपल्याला सादर करावं लागणार आहेत. नंतर बघा चौथं असेसमेंट अँड सर्टिफिकेशन, म्हणजे आता ते 23 मार्च 2025ला जे पेपर होणार आहेत त्यासाठी खर्च या ठिकाणी डिवायडेशन केलेलं आहे बघा. ती प्रश्नपत्रिका छपाई आहे त्याला 11 रुपये आणि ते माननीय शिक्षणाधिकारी योजना यांच्या खात्यात जमा होणार आहेत. हे बघा या ठिकाणी असाक्षरची नोंदणी, उत्तरपत्रिका तपासणी, असाक्षरची नोंदणी यासाठी 1 रुपया खर्च, उत्तरपत्रिका तपासणी जो उत्तरपत्रिका तपासणार आहे त्याला 1 रुपया प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागं, परीक्षेचे आयोजन व अहवाल तयार करून देतो त्याला 2 रुपये प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागं, हे मुख्याध्यापकाच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि जे असाक्षरची नोंदणी करणार, उत्तरपत्रिका तपासणी करणार, परीक्षेचे आयोजन करणार त्यांना या ठिकाणी पैशाचे डिवायडेशन होणार आहे. असाक्षर नोंदणीला 1 रुपया, उत्तरपत्रिका तपासणीला 1 रुपया, परीक्षेचे आयोजन करायला 2 रुपये. मग हे खर्च कसं करायचं? असाक्षर नोंदणी पर्यवेक्षण, उत्तरपत्रिका तपासणी केली असेल, परीक्षा आयोजन व अहवाल तयार करणे तसेच इतर अनुषंगिक बाबीसाठी या ठिकाणी खर्च सांगितलेला आहे. नंतर बघा परीक्षा आयोजन, नियंत्रण व इतर खर्च यासाठी 3 रुपये दिलेले आहेत. शिक्षणाधिकारी योजना यांच्यासाठी 1 रुपया, गट शिक्षणाधिकारीसाठी 1 रुपया, केंद्रप्रमुख यांसाठी 1 रुपया, असे 3 रुपयाचे या ठिकाणी डिवायडेशन सांगितले गेलेले आहेत. बघा आता असाक्षरांची गुणनोंद तक्ता जो आपण 25 तारखेला पेपर तपासल्यानंतर आपल्याला तो द्यायला लागणार आहे. परीक्षा केंद्र संचालक म्हणून काम करणारे शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यासाठी 2 रुपये असाक्षरांची गुणनोंद तक्ता तयार करण्यासाठी 2 रुपये खर्च येणार आहेत. परीक्षा झाल्यानंतर परीक्षार्थीची उत्तरपत्रिका तपासून प्राप्त गुण नोंद तक्त्यात अचूक भरून केंद्र प्रमुखामार्फत गट शिक्षणाधिकारी यांना सादर करायला लागणार आहेत. त्यासाठी हा या ठिकाणी खर्च दिलेला आहे, ते मुख्याध्यापकाच्या खात्यात जमा होणार आहेत.
नंतर प्रमाणपत्र देणे व निकाल घोषित करणे यासाठी 5 रुपये शिक्षणाधिकारी आणि हे कोणाच्या खात्यात जमा होणार आहेत? शिक्षणाधिकारी संबंधित जिल्हा परिषद यांच्यासाठी जमा होणार आहेत प्रमाणपत्र आणि निकाल घोषित करणे. तर बघा, उत्तीर्ण प्रमाणपत्र डाउनलोड करून प्रमाणपत्र छपाई करणे व गट शिक्षणाधिकारी कार्यालयामार्फत संबंधित नवसाक्षरांना प्रदान करणे यासाठी 5 रुपये खर्च जर सांगितलेला आहे तो माननीय शिक्षणाधिकारी संबंधित जिल्हा परिषद यांच्यात जमा होणार आहेत. या सगळ्या या टीप देखील या ठिकाणी असे सांगितलेले आहेत, जो खर्च आपण करणार आहोत त्याच्या संबंधित व्हाउचर कार्यालय स्तरावर जतन करून ठेवा व ऑडिटच्या दिवशी ते उपलब्ध करून द्यावेत. या ठिकाणी साहेबांची सही आहे. बघा, या ठिकाणी पाचवं शेवटचं Mobilisation and Environment Building of Scheme यासाठी 15 रुपये खर्च दिलेले आहेत. आता बघा, म्हणजे उल्हास मेळावा नवभारत साक्षरता कार्यक्रम प्रचारासाठी 3 रुपये ते संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी यांच्या खात्यात जमा होणार आहेत. नंतर उल्हास मेळावा नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार प्रसारासाठी 3 रुपये तो माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्या खात्यात जमा होणार आहेत. नंतर बघा, उल्हास मेळावा नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार प्रसारासाठी खर्च 3 रुपये तो केंद्र प्रमुख किंवा CRC प्रमुख यांच्या खात्यात जमा होणार आहेत. नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार व प्रसारासाठी, हे बघा, हे महत्त्वाचं आहे, 6 रुपये ते शाळा मुख्याध्यापकासाठी मुख्याध्यापकाच्या खात्यात जमा होणार आहेत. नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार व प्रसारासाठी हे कुठं खर्च करायचं? तर शाळा स्तरावर, गाव, वार्ड स्तर आणि शाळा स्तरावरील कार्यक्रमाच्या प्रचार व प्रसारासाठी हे खर्च करायला लागणार आहेत 6 रुपये प्रति असाक्षर व्यक्तीच्या मागे असलेले. या ठिकाणी टीप देखील दिलेली आहे बघा. खर्च करण्यात आलेल्या बाबींशी संबंधित व्हाउचर्स कार्यालय स्तरावर जतन करून ठेवावेत व लेखा परीक्षणाच्या वेळी उपलब्ध करून द्यावेत. सर्व खर्चाची देयके संबंधितांनी निकषानुसार तपासणी पडताळणी करून देयकानुसार मान्य रक्कम प्रदान करावी. उपरोक्त मार्गदर्शक सूचना तसेच तरतूद वितरणाबाबत शासनाने वेळोवेळी दिलेले आदेश विचारात घेऊन खर्च करण्यात यावा. या ठिकाणी डॉक्टर महेश पालकर साहेब यांची या ठिकाणी सही आहे. म्हणजे आपल्याला जो आता खर्च येणार आहे बघा, सध्या खर्च वाटप करायचं नाही आपल्याला, फक्त जो खर्च आल्यानंतरच संबंधित याचे व्हाउचर पावत्या आपल्या ऑफिसला लावून ठेवायच्या आणि आल्यानंतरच याची रक्कम आल्यानंतरच वितरित करायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.